हाय मित्रांनो, हे बघा, मी तुम्हाला एका महिन्यामध्ये कशी करामत झाली ती बघा. हे वांग्याची रोपं आहेत. मी मागच्या व्हिडिओत दाखवलं होतं काहीतरी 15-20 दिवसापूर्वी. एकदम असं बी टाकल्यावर एकदम छोटं छोटं येतं ना रोप, तशी रोपं रुजून आली होती. आता 15-20 दिवसामध्ये मी त्यांना पाणी घालून घालून बघा केवढी मोठी झाली बघा वांग्याची रोपं. त्यात टमाटरची पण रोपं तुम्हाला मी दाखवली होती. हे बघा, मी भाजी कापते ना तर आपण टमाटर धुतो, धुवून घेतो आणि कापल्याच्या नंतर ताटामध्ये राहतात 1-2 बिया. हे बघा, वांगी आपण कापून पाण्यात टाकतो, मग त्याच्यासुद्धा बिया पाण्यात पडतात. मग मी ना असं कुठेतरी खड्ड्यामध्ये किंवा असं कुठेतरी कॅन ड्रमामध्ये अशी टाकते मी मातीमध्ये, तर रुजून येतात. हे बघा, एकदम मी टाकलं होतं, एकदम छोटे छोटे आले होते असे एकदम बारीक बारीक. बघा आता 15-20 दिवसामध्ये किती मोठे मोठे झालेत बघा, आतमध्ये पण असतील हे बघा, आहे ना. आणि हे किती वांग्याची रोपं आलेत बघा, किती मस्त वाटतात बघा. आता मी कुठेतरी मस्त एकदम माती खोदून खोदून एकदम फुसफुशीत करणार आणि त्याच्यामध्ये ही रोपं लावणार. थोडासा पाला टाकणार, सुका शेण टाकणार आणि त्याच्यामध्ये ही रोपं लावणार. बघा किती आलेत बघा, आहे की नाही. हे बघा, हे मी आपण डालीला फोडणीला देतो ना मिरची, लाल मिरची, त्या मिरचीचंसुद्धा बी, सुकं मिरची असेल तर आपण अशी मोडतो ना फोडणीला देता वेळी, मग त्याचा पण बी पडतो ना. मी आणून आहे ना, हे बघा ही छोटीशी मी बरणी कापली, मग त्याच्यामध्ये मी माती टाकून त्याच्यामध्ये हे लाल मिरचीचं बी टाकलं. शंकेश्वरी मिरची म्हणतात ती आणते मी फोडणीला द्यायसाठी. हे बघा त्याचा बी किती आलं आहे बघा रुजून, आहे की नाही. ह्याला पण मी तसंच करणार, अशी एकदम लाईन करणार आणि त्याच्यामध्ये हे बी लावणार बघा, आहे की नाही. मी कुठलाच बी वगैरे ना विकत आणत नाही मित्रांनो, आणलं कधी तर भेंड्याचं बी वगैरे आणते, भेंडा आणि गवार. हे बघा, आहे की नाही मस्त. हे आहे पालक. हे पालकसुद्धा मी तुम्हाला दाखवली होती. नुसतं ना बी टाकून जसं मातीमधून रुजून येतो ना बारीक बारीक, तसं रुजून आलेलं होतं हे बी. तेव्हा तुम्हाला मी दाखवली होती का हे बघा मी इकडे पालक, मुला आणि राय पेरली आहे करून. तर बघा आता हे 15-20 दिवसामध्ये मी त्याला काय टाकलं होतं खाली माहिती आहे, जो आमचा फणसाचा झाड मोडला होता ना त्याचा पाला टाकलेला आहे बघा, असं कुचतो पाला आहे बघा, असा पाला टाकला होता आणि त्याच्यामध्ये चांगलं भिजवलं मी 2 दिवस आणि त्याच्यामध्ये आम्ही असंच लाईनीमध्ये पालक, मुला आणि राय असं टाकली होती बघा, आहे ना. ही काढण्याजोग झाली आता 15-20 दिवसामध्ये. मला एवढा आनंद होतोय ना बघा. आम्हाला दोघांना काय करायचे आहे मित्रांनो जास्त, एवढी जरी मिळाली आम्हाला, आज थोडी उद्या थोडी, तरी मस्त. मी जास्त करून आहे ना पालक डाल बनवते आणि पालक पनीर बनवते. जास्त काय पालकचं मी बनवत नाही. आणि राईची भाजी आहे ना, पालाभाजी असते माटाची, ह्याची चवलीची पालाभाजी, त्याच्यामध्ये ना रायची भाजी पण मिक्स करायची, एक नंबर मस्त होते. मी पालक पनीर बनवलं तर तुम्हाला नक्की व्हिडिओ दाखवीन. बघा, हे बघून तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला बघूनच आनंद होत असेल, मग मी तर रुजवली आहे, मग मला किती आनंद होत असेल विचार करा. आपण स्वतःच्या हाताने असं रुजवलेली भाजी अशी रुजून आली तर किती आनंद होतो की नाही. इथे हे सुपारीमध्ये आहेत. हे बघा, सुपारीचा आपण गोल कट्टा करतो ना पाणी थांबवायसाठी. हे बघा, आम्ही गोल केलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये पाणी थांबतं. मग त्याच्या आतमध्ये आम्ही वाल ठोकलेत, मस्त होतात बघा. हे बघा, पाखरं ना झाडावर येऊन बसलेलीच असतात. हे बघा, आणि सगळं टोचून टोचून खातच असतात. हे बघा कशी झाडावरती आहेत बघा, आवाज पण तुम्हाला येत असेल. हे बघा, केलीचे दातेसुद्धा आहेत ना, ते सुद्धा खातात ती लोक. बोला, मांजरांना आम्ही खाणं घालतो ना, ते मांजर खाऊन बाजूला झाले का उरलेलं सगळं एक दाणासुद्धा ठेवत नाही भाताचा. किती बसलेत बघा आणि किती आवाज येतोय बघा. केकेटी आहेत, बुलबुल आहेत, चिमण्या आहेत. हे बघा किती आवाज येतोय ना, ऐकायला पण किती छान वाटतंय. मी इथे आहे ना म्हणून वरती झाडावर बसलेत सर्व पक्षी. हे बघा, इथून तिथून नाचतात आहेत आणि ओरडतात आहेत. मी गेली का सर्व येतील खाली. हे बघा, आपल्या भाषेमध्ये कशी बोलवतात एकमेकांना बघा.
सुंदर निसर्ग मस्त माझ्या घराच्या बाजूला परसवामध्ये. या केली पसवल्यात ना, याचे दातेसुद्धा ना टोच घालून त्याचा रस पितात. बोला, इथे दोन पसवल्यात, म्हणजे झाले 2 महिने. इथे एक केल तर आम्ही बांधून ठेवलेली आहे. केल पसवली ना कसं कोक्याची पानं खाली पडली की आम्हाला समजतं की बाबा केल पिकली आहे वर. हे बघा दाते कसे चावून टाकतात, हे बघा, बघितलं? आता ह्याच्यापासूनच केली तयार होतात. पण ही लोकं फणं आहे ना मोठं होऊनच देतच नाही. हे बघा टोचून टोचून खाली पाडून टाकतात. हे बघा बाजार बघा किती त्यांचा, तो आवाज किती तो बघा, तो बघा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कसं वाटतं? मी एवढूशा जाग्यामध्ये भाजीपाला थोडं थोडा रुजवते, तर तुम्हाला काय वाटतं, बरोबर आहे की नाही? आपली जर जागा आहे तर त्याचा काहीतरी उपयोग करून घ्यायचा ना. थोडी थोडी का होईना पण ताजी ताजी आपल्याला बिना केमिकलची भाजी तर खायला मिळते, आहे की नाही? तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून मला नक्की सांगा की ताई तुमचे व्हिडिओ आम्हाला आवडले आणि तुम्ही जे भाजी रुजवता आम्हाला आनंद होतो आहे. तुम्ही पण तुमच्या कुठे पण शेतामध्ये तुमच्या जागा असेल किंवा मुंबईला राहत असेल तर कुंड्यांमध्ये सुद्धा ना माती फुसफुशीत करायची आणि त्याच्यात बी रुजवा. तुम्हाला एक टायमाची भाजी नक्कीच मिळेल मित्रांनो. कोकणचे व्हिडिओ मी टाकते तुम्हाला. असं काय जरुरी नाही की कोकणातच केलं पाहिजे. मुंबईलासुद्धा जर तुम्ही बैठ्या घरामध्ये राहत असणार तर दरवाजामध्ये कुंड्या वगैरे ठेवायला जागा असतेच असते. इथे पण आम्ही लावलेत लाईनीमध्ये, हे बघा पावटा. आता शेंगा धरतील ह्याला. माझे व्हिडिओ कसे वाटले, आवडतात ना? मी रोज तुम्हाला विचारते की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? आवडणार तर खरंच, कारण का मला खूप सारे कमेंट येतात, ताई खूप भाग्यवान आहात तुम्ही. असं काय नाही, भाग्यवान सगळीच असतात. एवढंच की कोण कोकणला येतं राहतं, कोणाला यायला जमत नाही, घरातली माणसं कामधंद्याला जातात, त्यांचा जॉब असतं, मग कसं येणार ना? पण जरी नाही आला तरी तुम्ही वर्षातून 2-3 वेळा तर येतच असणार ना, 10-15 दिवसासाठी. तीच मजा भरपूर असते. मी तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ आणते. माझे नक्की मोठे व्हिडिओ बघा, आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा. लाईक करायला विसरू नका मित्रांनो. माझे व्हिडिओ भरपूर जणं बघतात पण लाईक खूप कमी येतात. मग असं करू नका. लाईक करायला काय आपल्याला पैसे लागतात काय? फक्त अंगठा वर करून दाबायचा आहे, होय की नाही? मग विसरू नका, माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा मला. धन्यवाद.